नमस्कार, बावीस जुलै दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी दिला राजीनामा. मुंबई बॉम्बस्फोट सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता. सागरी कायद्याचे आधुनिकीकरण करणारे विधेयक संसदेत मंजूर. बांगलादेशात विमान अपघातात एकोणीस ठार. राज्यात पावसामुळे खरीप पिकांना जीवदान. आणि सगळीकडेच आता येत्या चार दिवसात महाराष्ट्रात, मराठवाड्यात आणि विदर्भात मुसळधार पावसाची वर्तमान आता बातमी नोंदवली गेलेली आहे. त्यामुळे सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपली काळजी घ्यावी आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हां, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट मिळेल.